एपिसोडची सुरुवात किचनपासून होते, जिथे Anjali Tai आणि Ishwari काहीतरी बनवत आहेत. Anjali Tai पॅनमध्ये काहीतरी परतत आहे. Anjali Tai हसून ईश्वरीला विचारते, काय ग Chintu, फर्स्ट ऑफिशियल डेटसाठी कुठे घेऊन गेला होता? Ishwari हे ऐकून थोडीशी लाजते आणि हसते. Anjali Tai पुन्हा विचारते, सांग ना, कुठे गेला होता तुमच्या फर्स्ट ऑफिशियल डेटसाठी? Ishwari लाजत लाजत बोलते, "अ, भारा खिडेर. ती पुन्हा अडखळत बोलते, डेट बीटवर गेलोच कुठे होतो, भेळपुरी खायला घेऊन गेले होते गाडीवर. हे ऐकून Anjali Tai एकदम शॉक होते. ती पॅनमधला चमचा तसाच थांबवते. Anjali Tai आश्चर्याने विचारते, काय, Chintu तुला फर्स्ट डेटसाठी भेळपुरी खायला घेऊन गेला होता? Ishwari मनातल्या मनात विचार करते, एवढा धक्का का बसलाय अंजलीताईंना? Ishwari मान खाली घालून स्वतःशीच बोलते, खाल्लीस ना माती Ishu. अंजलीताईला हसू येतं. ती बोलते, Chintu पण ना कहर आहे कहर, आपल्या बायकोला फर्स्ट ऑफिशियल डेटसाठी कोणी भेळपुरी खायला घेऊन जातं? Ishwari पटकन सिच्युएशन सांभाळत बोलते, नाही नाही नाही, तुम्हाला वाटतंय तसं काही नाही Anjali Tai, मला चाट खूप आवडतं ना, म्हणून सर म्हणाले की जाऊया भेळपुरी पाणीपुरी चाट वगैरे खायला. Anjali Tai हे ऐकून खुश होते. ती बोलते, वा, किती बदललाय गा आमचा Chintu, नाहीतर Chintu असा रस्त्यावर उभं राहून भेळपुरी खाणार शक्यच नाही. Ishwari हसून बोलते, याआधी खाल्ली होती त्यांनी पाणीपुरी, मी सांगितलं म्हणून, त्यावेळी त्यांना तिखटच लागली होती. आता सीन हॉलमध्ये शिफ्ट होतो. इथे Arnav म्हणजे Chintu आणि Mama सोफ्यावर बसलेले आहेत. Mama उत्सुकतेने विचारतात, "अ, ते ते सोडून दे, आणखीन आणखीन काय? Arnav बोलतो, अरे Mama रे, आणखीन काय, it was a first date, so violinist invite केले होते. Yeah, there was a small kind of band thing. Arnav पुढे बोलतो, मग आम्ही बॉलरूम डान्स केला. Mama हे ऐकून मनातल्या मनात विचार करतो, ईश्वरीने हे सगळं केलं? Arnav स्वतःशीच विचार करतो, ओ नो, मी जरा जास्तच बोललो का? Mama लगेच बोलतो, अरे विचार काय करतो हेस, नाही तिच्यासाठी हे सगळं नवीन आहे म्हणून विचारलं, तिने हे सगळं केलं? Arnav बोलतो, yes, you are right Mama, but मला आवडतं ना व हे वेस्टर्न डान्स अँड ऑल. Mama खुश होऊन बोलतो, ए आणखीन आणखीन? Arnav बोलतो, अरे आणखीन काय, मग आम्ही खाल्लं मस्त, then ड्राईव्हला गेलो. सीन परत किचनमध्ये येतो. Anjali Tai ईश्वरीला बोलते. Anjali Tai बोलते, वा, Chintu बदलतोय तुझ्यासाठी, चांगली गोष्ट आहे. Ishwari फक्त हसते. Anjali Tai ईश्वरीला छेडत बोलते, पण मला हे माहितीये की तुम्ही फक्त भेळपुरी खायला गेला नव्हतात, आणि काय केलं ते सांग. Ishwari हे ऐकून खूप लाजते आणि मान खाली घालते. Ishwari लाजून बोलते, ताई. Anjali Tai हसत बोलते, ग सांग. रात्रीची वेळ आहे. Anjali Tai खुश होत हॉलमध्ये येते. Mama तिथेच उभा असतो. Anjali Tai खुश होऊन बोलते, Mama.
मामा बोलतो, काय? Anjali Tai, ग्रेट न्यूज. ती पुढे बोलते, Chintu आणि Ishwari फर्स्ट डेटला गेले होते. मामा एकदम खुश होऊन बोलतो, काय सांगतेस? अरे वा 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 वा, कुठे कुठे गेले होते? Anjali Tai थोडी अडखळत बोलते, ते अ, भेळपुरी खायला. मामा शोक होऊन विचारतो, काय भेळपुरी? अगं आपला Chintu आणि भेळपुरी? Anjali Tai, हो. मामा कन्फ्यूज होऊन बोलतो, अगं मला म्हणाला it's an Italian restaurant and ballroom dancing. आता Anjali Tai कन्फ्यूज होते. ती विचारते, इटॅलियन? मला तर म्हणाले भेळपुरी. मामा बोलतो, अरे नक्की काय? हे दोघं खोटं का बोलतायत आणि ते पण एवढं? Anjali Tai बोलते, मामा मला पण तेच कळत नाहीये. मामा बोलतो, अगं काहीतरी काहीतरी गडबड घोटाळा आहे हा.
Ishwari रागात अर्णवाच्या रूममध्ये येते. Arnav तिथे उभा असतो. Ishwari येऊन जोरात दरवाजा लावते. Ishwari रागात विचारते, सर, तुम्ही खोटं का बोललात? Arnav कन्फ्यूज होऊन विचारतो, खोटं? मी काय? Ishwari बोलते, तेच की आपण डेटवर गेलो होतो म्हणून. Anjali Tai मला विचारत होत्या. Arnav बोलतो, सो? मी पण मामाला तेच सांगितलं. What's the big deal? Ishwari त्याला बोट दाखवत बोलते, बिग डील आहे सर, तुम्ही खोटं बोललात. दोघेही वैतागून आपापल्या कपाळावर हात मारतात. Arnav बोलतो, चिल, मी राकेशला जळव्यासाठी खोटं बोललो की आपण डेटवर गेलो होतो. सो? Ishwari वैतागून बोलते, सो? सर, तुम्ही खोटं बोललात आणि ते पण एवढं मोठं खोटं. Arnav खांदे उडवत बोलतो, what ever. Ishwari बोलते, what ever? Sir, what ever नाहीये, तुम्ही खोटं बोललात. Arnav आता चिडून बोलतो, फाईन, मग तू पण खोटं बोललीस. तू का सांगितलंस भेळपुरी खायला गेलो म्हणून? सीन ब्लॅक अँड व्हाईट होतो. Arnav आणि Ishwari रस्त्यावर चाट खात आहेत. Arnav ईश्वरीला एक घास भरवतो. Arnav बोलतो, भेळपुरी? सिरियसली? मी सात्विक फॅशन्सचा सीईओ, भेळपुरी? Ishwari चिडून बोलते, मग भेळपुरीमध्ये काय वाईट आहे? भेळपुरी किती किती छान लागते. उलट उलट ते तुमचं इटॅलियन फिटॅलियन मला नाही आवडत. Arnav बोलतो, ओ रिअली? Ishwari बोलते, हो. Arnav तिच्याकडे बघत हसतो. सीन किचनमध्ये शिफ्ट होतो. Ishwari रागात जिलब्या तळते. Ishwari स्वतःशीच बडबडते, खोटं बोलले म्हणे. मी कुठे खोटं बोलले? भेळपुरी तर खाल्लीच होती ना. मग स्वतः आधी खोटं बोलतात आणि वर मलाच बोलतात, भडकूचंद. तेवढ्यात मामा आणि Anjali Tai दरवाजाच्या बाहेरून लपून छपून तिला बघत असतात. Anjali Tai हळूच बोलते, मामा, ही बघा इकडे जिलब्या तळतीये. मामा बोलतो, अरे हो, आणि तिकडे Chintu. मामा पुढे बोलतो, मला म्हणाला इटालियन, हिला म्हणाला भेळपुरी. या दोघांचं नक्की काय चाललंय? Anjali Tai बोलते, मामा, मला वाटतं ना की हे दोघे नक्कीच डेटवर गेले होते, पण पण आपल्याला सांगायला लाजतायत. Arnav, मामा आणि Anjali Tai हॉलमध्ये आहेत. Anjali Tai विचारते, Chintu, नक्की काय झालं? Arnav दुसरीकडे बघत बोलतो, काही नाही. मामा बोलतो, अरे काही नाही म्हणजे काय? ती इकडे जिलब्या तळतीये आणि तू इकडे. जिलब्या ऐकून अर्णवच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते.
तो किचनच्या दिशेने बघतो. Arnav हळूच किचनमध्ये येतो. Ishwari जिलब्या तळण्यात बिझी आहे. Arnav तिच्या बाजूला येऊन उभा राहतो आणि बोलतो, "जिलब्या?" Ishwari दचकून मागे वळते. तुम्ही तुम्ही इथे काय करताय?" Arnav बोलतो, "का, येऊ नाही शकत?" Ishwari रागातच बोलते, "नाही, म्हणजे काम असेल तर या." Arnav बोलतो, "काम आहे, जिलबी खायची आहे." Ishwari रागात बोलते, "नाही मिळणार." Arnav बोलतो, "का?" "कारण या जिलब्या मी माझ्यासाठी बनवल्यात, तुम्हाला नाही देणार." Arnav तिच्या जवळ येतो आणि हळूच बोलतो, "अच्छा, पण पण मला तर वाटतं की ह्या जिलब्या तू माझ्यासाठीच बनवल्यास." Ishwari त्याच्या ह्या बोलाने थोडी शांत होते. ती विचारते, तुम्हाला तुम्हाला कशा आवडतात जिलब्या?" Arnav तिच्याकडे बघत हळू आवाजात बोलतो, "खूप गरम गरम, तुझ्या हातच्या." Ishwari त्याच्याकडे बघतच राहते. तिचा राग कुठेतरी विरघळतो. Arnav बोलतो, "दे ना एक." Ishwari मान हलवते, "थांबा, पाकात टाकू दे." Ishwari जिलब्या पाकात टाकते. ती त्याला विचारते, तुम्ही तुम्ही खोटं का बोललात मामाला?" Arnav बोलतो, "मी कुठे खोटं बोललो? ते इटालियन रेस्टॉरंट, Ballroom Dance." "अगं ते ते मी मी जस्ट." Ishwari रागाने हम म्हणते. Arnav बोलतो, "आणि तू का खोटं बोललीस?" तेवढ्यात Arnav प्लेटमधली एक गरम जिलबी उचलतो. Ishwari ओरडते, "अहो, ते ते गरम आहे." Arnav जिलबीवर फुंकर मारतो. हं? Ishwari त्याला थांबवत बोलते, "अहो, थांबा." पण Arnav ऐकत नाही. Ishwari वैतागून स्वतःच्या डोक्यावर हात मारते. "बापरे, किती किती त्रास देता तुम्ही. एकतर खोटं बोलतात, वर वर मलाच बोलतात आणि आता आता गरम जिलबी." Arnav तिची ही अवस्था बघून हसतो. Arnav बोलतो, "मिस इंडॉर." काय काय मिस इंडॉर? मला मला खूप राग आलाय तुमचा." Arnav तिची मस्करी करायचं थांबवतो. Arnav बोलतो, "राग आलाय?" Ishwari बोलते, "हो." तुम्ही तुम्ही परत डोक्याला हात लावते. माझं माझं डोकं दुखतंय तुमच्यामुळे." Arnav बोलतो, "डोकं दुखतंय?" इथे एकदम रोमॅन्टिक म्युझिक सुरू होतं. Arnav ती जिलबी त्याच्यासमोर धरतो आणि एकदम हळू प्रेमाने बोलतो, "मग जिलबी खा, डोकं दुखायचं थांबेल." Ishwari त्याच्याकडे बघतच राहते. तो प्रेमाने जिलबी तिच्या तोंडाजवळ आणतो. Arnav, "खा." दोघांमध्ये एक मस्त आयलॉक होतो. अर्णवच्या चेहऱ्यावर एक खूप गोड स्माईल आहे. Ishwari हळूच तोंड उघडून त्या जिलबीचा एक तुकडा खाते. Arnav उरलेला तुकडा स्वतः खातो. Ishwari लाजून पटकन मागे वळते आणि गॅसकडे बघायला लागते. Ishwari, माझी माझी जिलबी करपेल." ती हसणं लपवायचा प्रयत्न करते. Ishwari मनातल्या मनात विचार करते, "बापरे, हे हे काय होतंय? आत्ता आत्ता तर किती राग आला होता आणि आणि आता सगळा राग." ती लाजून स्वतःच्या गालाला हात लावते. सकाळचा सीन आहे. Arnav आणि Ishwari जिन्यावरून खाली येत आहेत आणि अर्णवनी ईश्वरीचा हात पकडला आहे. डायनिंग टेबलवर Mama, काका म्हणजे अर्णवचे बाबा, काकू म्हणजे आई आणि आकाश बसलेले आहेत. Anjali Tai चहा देत आहे. आकाश बोलतो, "गुड मॉर्निंग." Mama बोलतो, "या या." काका चहा पिता पिता त्या दोघांकडे बघतात. Arnav आणि Ishwari टेबलजवळ येतात. Arnav बोलतो, "गुड मॉर्निंग." Ishwari बोलते, "गुड मॉर्निंग." काका ह्या दोघांकडे बघून हसत आहेत. Arnav ईश्वरीसाठी खुर्ची मागे खेचतो. Ishwari त्याच्याकडे बघून गोड हसते आणि बसते. बसताना Arnav तिचा हात हळूच सोडतो. हे सगळं काका नोटीस करत आहेत. Arnav आपल्या जागेवर बसतो. तो आणि Ishwari परत एकमेकांकडे बघून हसतात. काका त्यांनाच बघत आहेत. Mama काकांना विचारतात, काय काय झालं?"
काका हसत हसत काही नाही म्हणत Arnav ईश्वरीकडे इशारा करतात. तेवढ्यात Lavanya हॉलमध्ये येते. Lavanya बोलते, "गुड मॉर्निंग." ती सरळ अर्णवजवळ येऊन त्याचा हात पकडते. "ए आर, कम." हे बघून ईश्वरीचा चेहरा एकदम उतरतो. घरातील सगळेच जण शॉक होतात. Lavanya त्याला खेचून सोफ्यावर घेऊन जाते. "Come, I need to talk to you, it's urgent." Arnav बोलतो, "अरे पण." Lavanya सोफ्यावर बसून लॅपटॉप उघडते. "ए आर, बघ ना हे डिझाईन्स." Arnav तिच्या बाजूला बसतो. Ishwari आणि Anjali Tai पिलरच्या बाजूला उभे राहून हे सगळे बघत आहेत. ईश्वरीच्या चेहऱ्यावर खूप जेलसी म्हणजे राग दिसत आहे. काका आणि आकाशला पण हे आवडत नाहीये. Ishwari खूप दुःखी दिसते. काका लावण्याला बोलतात, "अरे Lavanya, ब्रेकफास्ट." Lavanya दुर्लक्ष करत बोलते, "ए आर, जस्ट फोकस." काकू बोलतात, "Lavanya, अगं नाश्ता तरी करू दे त्याला सकाळपासून." Lavanya चिडून बोलते, "काकू, प्लीज, this is important." सगळे तिच्या बोलण्याने शॉक होतात. तेवढ्यात दोन नवीन मुलं घरात येतात, पॉडकास्टर आणि कॅमेरामन. पंकज बोलतो, "हॅलो." आकाश उठून बोलतो, "अरे पंकज, ये ये." पंकजची नजर सोफ्यावर बसलेल्या Arnav आणि लावण्यावर जाते. पंकज बोलतो, "ओ सो." Arnav आणि Lavanya वर बघतात. पंकज अर्णवशी हात मिळवत बोलतो, "सर, मी podcaster Pankaj Mahajan. Nice to meet you, sir." Arnav बोलतो, "Oh hi, same here." Ishwari हे सगळं बघून घाबरते. पंकज बोलतो, "सर, सध्या सेलिब्रिटी कपल्सची एक इंटरव्ह्यू सिरीज सुरू आहे माझ्या चॅनलवर. तुमच्या आणि मिसेस राजशिर्के च्या कपल जर्नीवर एक एपिसोड करायचंय म्हणून आलोय सर मी." हे ऐकून Lavanya खुश होते, पण Ishwari, Anjali Tai, Mama, काका, काकू सगळेच शॉक होतेत. पंकज पुढे बोलतो, "मुंबईचे मोस्ट एलिजिबल बॅचलर होता तुम्ही, म्हणून लोकांना जरा जास्तच क्युरिओसिटी आहे तुमच्या कपल जर्नीबद्दल." ईश्वरीला खूप टेन्शन येतं. Arnav आकाशकडे रागात बघतो. आकाश घाबरत बोलतो, "दादा, ॲक्च्युली मीच तुला अपॉइंटमेंट दिली होती. आपलं विंटर कलेक्शन लॉन्च होतंय ना, सो I thought या इंटरव्ह्यूचा आपल्याला पब्लिसिटीसाठी खूप फायदा होईल. पण पण नेमकं तुला सांगायला विसरलो." Mama बोलतो, "अरे पण काही म्हणा." काका बोलतात, "चांगली आयडिया आहे आकाश." Anjali Tai बोलते, "खरंच खूप छान आयडिया आहे." Lavanya लगेच उठून उभी राहते आणि रागात बोलते, "no way A R, this can't happen right now. हा इंटरव्ह्यू नाही होऊ शकत आत्ता." सगळे तिच्याकडे बघत राहतात. Lavanya बोलते, "मला प्रायोरिटी बेसिसवर या सगळ्या डिझाईन्स अप्रूव्ह करून घ्यायची आहेत तुझ्याकडून, सो प्लीज let's focus." Arnav तिला थांबवत बोलतो, "Lavanya, Akash has a point. त्याने ऑलरेडी कमिट केलंय अँड ते सगळं सेटअप घेऊन आलेत. अँड एनी which ways माझं शेड्यूल आज एवढं बिझी नाहीये, सो आपण इंटरव्ह्यू करू शकतो." Lavanya हे ऐकून खूप चिडते. "Okay, as you say." Arnav आकाशला बोलतो, "Akash, please help them, I'll get ready." आकाश बोलतो, "ऑफकोर्स." Arnav ईश्वरीकडे वळतो, "Ishwari, प्लीज." तो तिला तयार व्हायला सांगतो. Ishwari घाबरून हात हलवते, "जा जा." ती नकार देते. आकाश पंकजला बोलतो, "सेटअप इकडे चालेल ना?" पंकज बोलतो, या या शुअर." Arnav ईश्वरी जवळ येतो. "Ishwari." Ishwari घाबरून बोलते, "सर, अरे एवढं काही नाहीये त्यात." Ishwari बोलते, "उगाच. हां सर, समोर कॅमेरा असेल. कॅमेरासमोर तर माझी बोलतीच बंद होऊन जाईल." Arnav हसायला लागतो. "काय झालं अगं? एवढे मोठे मोठे लोक तुझी बोलती नाही बंद करू शकले, कॅमेरा काय करणार आहे?"
Ishwari बोलते, सर, हसू नका, मला राग येतोय. Arnav सिरियस होतो. All right, all right, Miss Indore, who's known for her nonstop बडबड, तिला बोलता येणार नाहीये. हे ऐकून हसायला येणार नाही तर काय येणार आहे? Ishwari बोलते, सर, प्लीज हसू नका, मला खरंच टेन्शन येतंय, तुम्हाला कळतंय नाही का? Arnav तिचा हात पकडतो. ओके, हे बघ, बोलणं कम्स नॅचरली टू you, तुझं डिफॉल्ट सेटिंग आहे ते, सो चिल प्लीज. Ishwari बोलते, हो सर, पण पण कॅमेरा. नाही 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 नाही. Arnav तिला समजावतो, हे बघ, ओके, असं समज कॅमेराच्या जागी तुझी एखादी इंदोरची मैत्रीण आहे आणि तिच्याशी गप्पा मार. म्हणजे बघ, अशी नॉनस्टॉप बडबड करत बसशील ना की तो समोरचा माणूस तुला सांगेल, मॅडम, आता बस. It's that simple. Ishwari बोलते, सर, तुम्हाला सगळं सोपं वाटतंय. रोमॅन्टिक म्युझिक परत सुरू होतं. Arnav तिचे दोन्ही हात पकडतो. Look at me. तो हळू आवाजात बोलतो, डोळे बंद कर आणि डीप ब्रीथिंग कर, म्हणजे तुझी अँझायटी थोडीशी कमी होईल. Come on, close your eyes. Ishwari डोळे बंद करते. Arnav बोलतो, Now listen to me, Miss Indore, तू एकटी नसणार आहेस तिथे, मी असणार आहे ना तुझ्यासोबत. We are a team, remember? तो तिचे हात घट्ट पकडतो. आपण दोघांनी मिळून काहीही करू शकतो, Miss Indore, anything. You just have to believe in it, all right? Ishwari हळूच डोळे उघडते आणि त्याच्याकडे बघते. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की इंटरव्ह्यू सुरू झाला आहे. पंकज ईश्वरीला विचारतो, ठरलेलं लग्न मोडून फक्त पैशांसाठी तुम्ही ए आर सोबत लग्न केलं का?